मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यभरात दोन कोटींपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात राज्य सरकारकडून पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दर महिन्याला केली जात आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी या योजनेची घोषणा केली होती. या योजनेच्या माध्यमातून महिलांना पंधराशे रुपयांची आर्थिक मदत मिळत असल्याने अनेक महिलांनी महायुतीच्या उमेदवारांना विधानसभा निवडणुकीत भरभरून मतदान केलं होतं. तसेच निवडणुकीत जिंकून आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या आर्थिक मदतीत सहाशे रुपयांची वाढ करू म्हणजे एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती. त्यामुळे आता आगामी काळात राज्याचा अर्थसंकल्प सादर करत असताना याबाबत घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. पण त्याआधीच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पाच लाख महिलांना मोठा झटका बसला आहे. कारण राज्य सरकारने त्यांचा अर्ज बाद केला आहे. त्यामुळे त्यांना आता यापुढे या योजनेचा आर्थिक लाभ मिळणार नाही. निकषांमध्ये बसत नसल्यामुळे राज्य सरकारकडून ही कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अशा प्रकारची कारवाई आणखी महिलांवर केली जाण्याची शक्यता आहे. महिला आणि बालविकास मंत्री adititatkare यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला दोन लाख तीस हजार महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या एक लाख दहा हजार महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेचे लाभार्थी असलेल्या, स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची संख्या ही एक लाख साठ हजार इतकी आहे. त्यामुळे आतापर्यंत एकूण अपात्र महिलांची संख्या ही पाच लाखांवर पोहोचली आहे. दरम्यान सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे, असं मंत्री adititatkare यांनी म्हटलं आहे.